माननीय श्री किशोरभाऊ दराडे, किंग मेकर आमदार साहेब यांची nashik विभाग शिक्षक आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक दिलीप बाबूराव आचारी, संजय बाबूराव आचारी, डी जे रोड, येवला. साफ भाऊंची नीती, सर्वसामान्य शिक्षकांसाठी भाऊंची प्रत्येक कृती. भाऊच देऊ शकतात nashik शिक्षक मतदारसंघाच्या विकासाला गती. माननीय श्री किशोरभाऊ दराडे यांची nashik शिक्षक मतदारसंघात आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक योगेश नारायण गंडाळ, गंडाळ मित्र परिवार. nashik शिक्षक मतदारसंघातून किशोर दराडे विजयी होताच आज ते येवला येथे आले असता यावेळी समर्थकांनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी किशोर दराडे हे विंचूर चौफुलीवर येताच जेसीबीच्या साह्याने त्यांच्यावर फुलांची तसेच गुलालाची उधळण करत भव्य असा पन्नास फुटी हार घालत त्यांचे येवला नगरीत स्वागत केले. यावेळी वाजत गाजत त्यांची विजयाची मिरवणूक येवला शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.